या ठिकाणी पोहोचलेला आहे हे आपण सर्वजण अनुभवतो त्या ठिकाणी. आज जगात, देशात काय असेल, राज्यात काय असेल, तिथं लातूरमध्ये आहे. प्रत्येकाचे आर्थिक सोर्सेस त्या ठिकाणी वाढलेले आहेत. आपण मागच्या काळामध्ये जे काही आमदार खासदार या ठिकाणी निवडून दिलेले आहेत ते आज आता भाषण करताना प्रत्येक गावामध्ये आपण सगळे बघतो त्यांचे व्हिडिओ. काय करते ते भाषण? आमदार साहेब खासदार साहेबाचं कौतुक करतात, खासदार साहेब आमदार साहेबाचं कौतुक करतात आणि त्या दोघांचं कौतुक त्यांचे सवंगडी करतात. झालं त्यांचं भाषणच झालं. एकमेकावर टीका टिप्पणी, खालच्या लेवलवर जाऊन बोलणं, तुमचे आमचे प्रश्न. आता त्या कुठले ते बाणाचे उमेदवार आहेत त्यांना म्हणते ते रात्री काय पेते, दारू पेते, अमुक कुठं तरी बसते. काय गरज आहे का? आपले प्रश्न काय आहेत? आपल्यासमोर काय बोललं पाहिजे? तर मित्रांनो, मी आपल्या आमदार महोदयांनी मागील 5 वर्षामध्ये कुठले मुद्दे घेऊन काम केले पाहिजे आहे, त्यांनी शिक्षण या विषयावर मागील 5 वर्षामध्ये काय केलं तुम्ही सर्वांनी मला सांगा. सांगा, मी चर्चा करायला आलेलो आहे. काय केलं 5 वर्षामध्ये? आज आपल्या जिल्हा परिषद शाळामध्ये एक एक शिक्षक 2-2 3-3 वर्ग हँडल करतोय. माझ्या गावची सुद्धा परिस्थिती तीच होती. 2 शिक्षक 7 वर्ग सांभाळत होते. कसे त्या मुलांना शिक्षण देत होते देव जाणे, त्यांना त्यांची त्यांनाच माहिती. आल्या आल्या पहिले सगळे 6च्या 6 शिक्षक त्या ठिकाणी भरून घेण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. म्हणजे आपल्या शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा दर्जाहीन सुविधा या ठिकाणी आहेत आणि त्या प्रश्नावर मागील 5 वर्षामध्ये आपल्या आमदार महोदयानं कुठलंही काम केलेलं नाही. जे काही आपण अहोरात्र कष्ट करतो, अहोरात्र कष्ट करून त्या ठिकाणी आपल्या लेकरा बाळांना शिकवतो आणि शिकवल्यानंतर त्या ठिकाणी पदवीधारक करतो. पदवीधारक केल्यानंतर त्याला जर बेरोजगारीचा सामना करावा लागत असेल तर काय उपयोग आहे? म्हणजे एवढं शिकून काय आहे, त्याच्या कामाला काय येईल का? आज आपण आपले लेकरं नोकरीला पुण्या मुंबईला जाताना पाहिजे, म्हणजे आपलं कुटुंब त्या ठिकाणी विभक्त होत आहे. म्हणजे इथल्या आमदारांनी खासदारांनी या ठिकाणी कळंब MIDC असो, धाराशिवची MIDC असो, औद्योगिक वसाहत, त्या ठिकाणी दर्जायुक्त सुविधा का दिल्या नाहीत? मोठ्या मोठ्या कंपन्या आणण्यासाठी का प्रयत्न केले नाहीत? या ठिकाणी आपण हे सर्व प्रश्न स्वतःला विचारले पाहिजेत. मागील 5 वर्षामध्ये आमदार महोदयांनी प्रयत्न केला का कळंब MIDC सुधारायची अगर धाराशिव MIDC सुधारायची? काही सुद्धा काही प्रयत्न केले नाही. उलट यांचे प्लॉट आहेत तिथं, सगळ्यांनी प्लॉट राजकर्त्यांनी घेऊन ठेवलेले. म्हणजे त्या ठिकाणी बेरोजगारीच्या बाबतीतही त्यांनी 5 वर्षामध्ये कुठलं काम केलेलं नाही. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा तीच बोंब आहे. आरोग्यामध्ये कळंबला एखादा समजा मोठा अपघात झाला त्या ठिकाणी आम्हाला कुठं रेफर केलं जातं तिकडं धारा त्याला अंबाजोगाईला.
म्हणजे अंबाजोगाईला जाऊन आम्ही दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन उपचार घ्यायचे का पुढचे? धाराशिवला का रेफर करत नाही तिथले डॉक्टर? याचा अर्थ धाराशिवची सुद्धा दर्जाहीन सुविधा त्या ठिकाणी आहे, म्हणून तिकडे अंबाजोगाईला आम्हाला पाठवलं जातं आणि धाराशिवकरांना सोलापूर बार्शीला पाठवलं जातं. म्हणजे हे प्रश्न आपण स्वतः विचारणं गरजेचं आहे. 5 वर्षामध्ये आरोग्य विभागावर बी त्या ठिकाणी कुठलंही काम केलेलं नाही. युवकांसाठी आपले लेकरबाळ, आपल्या लेकरबाळांना वाटते तालुक्यासाठी खेळावं, राज्यासाठी खेळावं, जिल्ह्यासाठी खेळावं, देशासाठी खेळावं. म्हणजे त्यांना करिअर करायचंय. आहे का सुविधा? प्लॅटफॉर्म निर्माण केलाय का यांनी 5 वर्षामध्ये? धाराशिव सारख्या ठिकाणी एक दर्जायुक्त मैदान त्या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे का? तर म्हणजे अजिबात काम नाही. त्यामुळे आपले लेकरं काय करतात, पुण्या मुंबईला जाऊन खेळणार आहेत का? परवडणार आहे का ती त्यांना? मग कसे स्वप्न पूर्ण करायचे आपल्या लेकरांनी? ज्या काही शासकीय योजना आहेत, 250 जवळपास केंद्र आणि राज्य शासनाच्या शासकीय योजना आहेत, त्या किती जणांना मिळाल्या त्या शासकीय योजनाचा लाभ? बरं, ज्यांना देते त्यांना काय शासकीय कार्यालयामध्ये काय सगळे पैसे मागावे लागतात, म्हणजे पैसे द्यावे लागतात, त्याच्याशिवाय कुठली योजना भेटत नाही, लाभ भेटत नाही. मग शासकीय कार्यालय त्या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त करण्याचं काम कुणाचं आहे? नेतृत्व म्हणून आमदाराचं, खासदाराचं. का नुसतंच मी एकनिष्ठ, मी एकनिष्ठ आहे? मागील 5 वर्षामध्ये तेच बोंब लावली, नुसती एकनिष्ठ मी पक्ष. आणि तुझी मतदारसंघाप्रती कुठे गेली एकनिष्ठा? मतदारसंघाप्रती नाही का एकनिष्ठता? म्हणजे सत्तेत नव्हतो. सत्तेत नव्हतो तर जिल्हा परिषदच्या मार्फत तुला 500-1000 कोटीचा निधी येतोय ना त्या ठिकाणी, नगरपालिकेचा निधी येतोय केंद्रातून, राज्यातून, ग्रामपंचायतला वित्त आयोगाच्या मार्फत येतोय. आता जी तळमळ व्यक्त केली पोरे साहेबांनी किंवा 5 वर्ष सरपंच म्हणून निवडून येतात, ग्रामपंचायत सदस्याला तिकडे 6 महिने जाऊन इथं थांबायचं आणि परत 6 महिने निघून जाते. मग त्या ठिकाणी इथली लोकसंख्या किती आहे पोरे साहेब? मतदार किती आहे आणि लोकसंख्या 25 25,000 गुणिले 5 करा, 500. दरवर्षी तेवढा वित्त आयोग या ढोकीला येतोय, म्हणजे 1.25 कोटीच्या आसपास. 1.25 कोटीमध्ये काय योजना राबत नाहीत का? करताय का सरपंच 1.25 कोटी खर्च दरवर्षी? बघ, हे बोंब आहे सगळी. त्यामुळं भ्रष्टाचाराच्या बाबतीत बी त्यांनी काम केलेलं नाही. दळणवळणाच्या बाबतीत तरी तीच बोंब आहे. दळणवळणामध्ये आपले रस्ते मतदारसंघातले विचारायची सोय नाही.
आरक्षणाच्या बाबतीत मित्रांनो तीच बोंब आहे. आरक्षण प्रत्येक जाती धर्माचं आरक्षण धोक्यात आहे. सगळ्यांनी मुद्दे सगळे सांगितले, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. परत परत ते सांगू. आरक्षणाच्या बाबतीत SC ST मध्ये क्रिमिनल लागू केले. क्रिमिनल लागू केलेलं असताना त्या ठिकाणी एका कुटुंबानं जर आरक्षणाचा, एखाद्या व्यक्तीनं कुटुंबातील आरक्षणाचा फायदा घेतला असेल तर दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी फायदा घेता येणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाची तीच बोंब आहे. मराठा समाजाला सुद्धा 50%च्या वर गैरसंविधानिक 10% आरक्षण देऊन त्या ठिकाणी जे EWS मार्फत जे आरक्षण भेटत होते त्या ठिकाणी ते संपवण्याचं सुद्धा या सरकारनं प्रयत्न केलेला आहे. नुसता वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम, भाजपची बी टीम, कशी बी टीम? प्रश्न विचारा ना स्वतःला, कशी बी टीम? यांचे 5 वर्ष झाले एकमेकाचे पदाधिकारी, नेतेगण, कार्यकर्ते एकमेकाच्या पक्षात आवक जावक चालू आहे, दिवस रात्र चालू आहे. एकमेकाची ए बी टीम नाही का? म्हणजे जे स्वाभिमानाने लढतोय आणि चोराला चोर म्हणतोय त्याला भाजपची बी टीम म्हणायचं का? त्यामुळं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या 20 तारखेला आपण कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता, कुठल्याही अपेक्षे खातर अगर यांच्यावर विश्वास ठेवू नका अजिबात. या ठिकाणी एक संधी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या नात्यानं मला द्या. मी गेले 1.5 वर्ष झालं ग्रामपंचायतचा सरपंच आहे. 1.5 वर्षामध्ये 7 कोटीचे काम केलेले आहेत. जवळपास माझी ग्रामपंचायत ECची केली आहे. परत आपले रस्ते 7 कोटीचे आणलेले आहेत. माझा एकही रस्ता त्या ठिकाणी नाही. माझ्या गावातलेच 25 पोरं जवळपास गुत्तेदार तयार केले. त्यांच्याकडून 1 टक्का कमिशन मी घेत नाही. फक्त त्यांना विनंती करतो की गावातील काम करत असताना पारदर्शक काम झालं पाहिजे. आपल्या आपल्या गावासाठी आपण करतोय, एवढी माझी विनंती त्यांना असती. चांगलं काम करून देखील 2 पैसे राहतात. 42 CCTV कॅमेरे बसवले त्या ठिकाणी, रात्री गोरखा ठेवलेला आहे. एक वर्ष 25-30 लोकांना आम्ही अन्न छत्रालय दर ग्रामपंचायत मार्फत 2 टाइम जेवण त्या ठिकाणी देत होतो. आपोआप ते नंतर कमी झालं, त्यांची त्यांना घरच्यांना थोडं लाजा वाटायला लागलं त्या ठिकाणी, मग त्यांनी जबाबदारी स्वीकारली. अशा पद्धतीनं काम केलंय. आणि तुम्ही म्हणत असाल बाबा एवढं बोलतोस तू, काम कशा पद्धतीनं करणार आहेस? तर माझी आपल्याला एक उदाहरण, मी एक उदाहरण देतो. आपण आपल्या ग्रामपंचायतला कोणाला निवडून देतो? सरपंचाला. मग आपलं ग्रामपंचायतमध्ये काम पडलेलं असताना आपण कुणाकडे, ग्रामसेवकाकडे जातो का सरपंचाकडे जातो? सरपंचाकडे जातो. कारण ग्रामसेवकाकडे गेल्यावर ग्रामसेवक आपला ऐकतो का? नाही ऐकत ना. मग आपण सरपंचाकडे गेल्यावर सरपंच ग्रामसेवकाला सांगितल्यावर मग ते काम होते. म्हणजे आपण मतदान करतो सरपंचाला. मग या ठिकाणी आपण मागचे 5 वर्ष मतदान कुणाला केलंय?
आमदाराला. मग आमदाराचं काम नाही का कळंब शहरात, धाराशिव शहरात आमदार कार्यालय, अगर ती वास्तू आमदार कार्यालयाची वास्तू निर्माण करायची केली का ना? आमदार कार्यालय निर्माण, वास्तू निर्माण केली का? धाराशिव शहरामध्ये पण नाही आणि कळंब शहरामध्ये बी नाही. मग त्या ठिकाणी तुमचे तहसील कार्यालयामध्ये काम पडल्यावर तुम्ही काय करायला लागलात? तहसील कार्यालयामध्ये जातात. तहसील कार्यालयामध्ये अधिकारी ऐकणार आहेत का तुमचं? ये परवा, ये उद्या, या टेबलवर जा, त्या टेबलवर जा. तुम्ही मतदान केलेलं आहे आमदाराला आणि तुम्ही चालला कुठं मग तुमचे काम करायला शासकीय आहे, कसं ऐकणार आहे ती? तर त्या ठिकाणी तुम्ही जर मला आमदार म्हणून सभागृहात पाठवलं तर मी पहिल्यांदा आमदार कार्यालय त्या ठिकाणी कळंब शहरात आणि धाराशिव शहरात उभा करणार आहे. त्या ठिकाणी तुमचं कोणतंही काम असेल तर तुम्ही आमदार कार्यालयामध्ये अर्ज करायचा. आमदार कार्यालय, शासकीय कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुमचं काम पूर्णत्वास नेईल. अशा प्रकारे योग्य प्रकारे प्रॉपर नियोजन करून आपल्या सर्वांच्या प्रश्नाची सोडवणूक त्या ठिकाणी केली जाईल. मी कुठल्या गुत्तेदार अगर कुठल्या संस्थाचालक अगर कार्यकर्ता घरातला मुलगा नाही, मी आपल्या सर्वसामान्यापैकी एक आहे. त्यामुळं मला आपल्या सर्वांच्या प्रश्नाची अडचण आहे, आपलं जाण आहे आणि मी ह्या सर्व प्रश्नातून गेलेलो आहे. त्यामुळं माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड अशा बहुमताने गॅस सिलेंडर समोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे, एवढं मी दोन शब्द बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. आपण सर्वांनी या ठिकाणी आलात, वंचित बहुजन आघाडीची सभा यशस्वी पार पाडली आणि या गावामध्ये वंचित बहुजन आघाडीचं मत ना मत त्या मतपेटीमध्ये जाणार आहे याची ही सभा यशस्वी केली, त्याबद्दल आलेल्या सर्वांचं, या परिसरातील आलेल्या सर्व नागरिकांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.